सोलापूरच्या Barshi तालुक्यामध्ये पावसानं थैमान घातलंय. आगळ गावामध्ये चांदणी नदीची पूरस्थिती कायम आहे. नदीला पूर आल्यानं Barshi तालुक्यातील काही गावांचा संपर्कही तुटलाय. आगळ गावामधल्या नदीकाठच्या घरामध्ये पाणी शिरल्यानं गावकऱ्यांना संपूर्ण रात्र जागून काढावी लागली आहे.
रात्रीच्या मुसळधार पावसामुळे आगळगावातील सगळ्या रस्त्यांच्या रस्त्यांना सुद्धा वड्या नदीचं स्वरूप आलेलं आहे आणि आगळगावच्या नदीकाठची घरं अगदी धोक्याच्या घंटेत आहेत. रात्री नऊ तासापासून तुटलेला आहे, तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन तात्काळ याचे पंचनामे करून घ्यावे.
सोलापूरच्या akkalkot तालुक्यातील अनेक गावांमध्ये काल मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे तालुक्यातील waghdari गावामध्ये नाल्याला प्रचंड पाणी आलंय. दिवसभर चरून संध्याकाळी परतणाऱ्या शेळ्या नाल्याच्या एका बाजूला अडकल्या होत्या. यावेळी ग्रामस्थांनी शक्कल लढवत शेळ्यांसाठी मानवी साखळी तयार केली आणि या सगळ्या अडकलेल्या शेळ्यांना नाल्याच्या दुसऱ्या बाजूला सोडलं. akkalkot तालुक्यामध्ये मागील काही दिवसांमध्ये झालेल्या पावसामुळे नदी नाले ओढ्यांना प्रचंड पाणी आलंय. तर या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुढचं बुलेटिन घेऊन येते माझी सहकारी akanksha. pahatara ABP Majha.